नमस्कार मंडळी, तर आज आम्ही घराच्या पाठीमागच्या बाजूला आलेलो आहोत. तर तिथे असा मोठा ओपन फेस आहे आणि तिथे एक मंदिरही बांधलेलं आहे. तर त्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा व्हायची बाकी आहे. मंदिर बांधून तयार आहेत, छोटी मोठी कामं अजून चालू आहेत आणि लवकरच तिथली प्राणप्रतिष्ठेची पूजा आहे. तर त्याकरता सर्व महिला वर्गाने ठरवलेलं की जी साफसफाई करायची होती तर ते आपण सर्वांनी मिळून करू म्हणून. तर त्यामुळे आम्ही एक वेळ ठरवली आणि त्यावेळेत सर्वजण तिथे जमलोत आणि सर्व मिळून तिथलं गवत वगैरे साफ करत होतो, कारण पूजा जवळ आलेली आहे आणि तणनाशक वगैरे मारून ते होणार नव्हतं. तर त्यामुळे मग आम्हीच ते काढून साफ केलं आणि साफ केल्यानंतर तो पूर्ण ओपन फेस जो होता तो खूप छान दिसत होता. तर असं आम्ही तिथे काही काम केलं. तुम्हाला मंदिरही दाखवते की कसं बनलेलं रेडी आहे. आणि हा तुम्ही बघू शकतात साफसफाईनंतरचा लुक. अजून थोडंसं काम बाकी होतं, बाकी लेडीज करत होत्यात, पण तीर्थाची शाळेतून येण्याची वेळ झालेली असल्यामुळे मग मी घरी जात होते. पण म्हटलं त्या अगोदर तुम्हाला मंदिर दाखवते की कसं बनवून तयार झालेलं आहे. कलरिंगचं वगैरेही काम झालेलं आहे, मूर्ती वगैरेही आणून तिथल्या रेडी आहेत. तर लवकरच तिथे पूजाविधी होणार आहे, तेही तुमच्यासोबत शेअर करेलच की काय काय तिथे होणार आहे म्हणून. तर थोडंसं काम बाकी आहे तर ते काका करत होते. आणि हे बघा असं सर्व मंदिराचं काम चालू आहे. तर आम्ही खरं तर तिकडे गवत वगैरे काढण्यासाठी गेलो, पण आम्हाला कुंड्यांना पोषक अशी माती तिथे दिसली आणि ती अशीच एक्स्ट्राची पडून होती, त्यामुळे मग आम्ही ती भरून घरी घेऊन आलोत. कारण भरपूर कुंड्या आणलेल्या होत्या आणि कुंड्यांना हवी तशी माती मिळत नव्हती. आणि शेतातली काळी माती आम्ही टाकून बघितली, ती रोपं त्यात लावून बघितली तर बरीच रोपं आमची त्या मातीमुळे जळून गेलीत, कारण ती माती खूप चिकट होती, पाणी टाकल्यानंतर ती घट्ट बसत होती. आणि फुलझाडांच्या रोपांना अशी भुसभुशीत माती हवी, तर तशी माती आम्हाला तिथे मिळाली. मग मी तीर्थाला चेंज वगैरे केलं, थोडं खायला दिलं आणि त्यानंतर मग तिला घेऊन मी तिकडे गेली आणि आम्ही जवळपास चार एक पोते भरून माती आणली. तीर्थानेही मला मदत केली, तिनेही मला माती भरू लागली आणि मग माती आम्ही घरी आणली. तर अशा प्रकारची ही भुरकी माती होती आणि इतकी आम्ही इथे आणून ठेवली. मी पोर्चमध्ये उचलून आणली तर पॉसिबल नव्हती, त्यामुळे स्कूटी नेली आणि स्कूटीवर ठेवून ठेवून मग घरापर्यंत आणली. तर खूप साऱ्या कुंड्या आणलेल्या आहेत, आता जवळपास चौदा पंधरा कुंड्या आणल्या आहेत मी अजून, तर तेही काम करायचं आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी मिळालेत आम्हाला आमचे पडदे. खरं तर दोन महिने झाले हॉलचे पडदे बाकी होते. बाकी बेडरूम वगैरेचे जे होते आम्ही रेडीमेड घेतलेत आणि हॉलसाठी आम्ही कापड सिलेक्ट करून मग ते बनवून घ्यायचं असं ठरवलं. पण आम्हालाच नंतर खूप पस्तावा झाला, कारण पैसेचे पैसे जास्त गेलेत आणि वेळचा वेळ जात होता. जवळपास दोन महिने पहिले आम्ही एकदा घरी आणून बघितलेत आणि त्यात त्यांनी पडदेही कमी बनवलेत आणि त्यात मिस्टेकही झाल्या मेजरमेंटमध्ये, तर ते परत पाठवलेत आणि आता फायनली ते पडदे आलेले आहेत. तर मी तर आल्याबरोबर अगोदर लावून बघितलेत, कारण मला आत्ता विश्वासच नव्हता की ते बरोबर आलेले असतील म्हणून. आणि मग मी लावायला सुरुवात केली. तर हॉलमध्ये आमचे जवळपास आठ पडदे होते, दोघं खिडक्यांचे दोन दोन, एक किचनमध्ये जो एंट्रन्सचा डोअर आहे तिथे दोन आणि एक आमचं जे वॉशिंग मशीन आणि वॉशरूम आहे तर त्या बाजूलाही आम्ही तो लावून घेतला.
बेडरूमचे डोअर बंदच असतात, त्यामुळे बेडरूमला नाही लावलेत. तर असे आठ पडदे यायला हवे होते आणि ते फायनली आठ आलेत. मागच्या वेळेला त्यांनी सहाच पडदे बनवून पाठवून दिलेत. तर अशा प्रकारचा गोल्डन शेडमध्ये आम्ही हे पडदे चूज केलेले आहेत आणि त्यावर असं मोरपिसांसारखा पंख पंख टाईप आहे ॲक्च्युली. तर अशा प्रकारची डिझाईन घेतली आणि तुम्हाला बघितल्यानंतर कळत असेल की मी सोफा जे कवर आहेत आणि सोफावरचे जे कुशन कवर्स आहेत तर मी त्या हिशोबानेच घेतले घेताना की जे आपले पडदे येतील तर त्या पडद्यांना ते मॅच होतील आणि तसंच झालं. कुशन कवर तर अगदीच मॅच होत होते आणि मग त्यानंतर ख खरंच खूप छान दिसत होतं सोफा वगैरे पण. आणि पुढे मी पूर्ण हॉलचा लुक तुमच्यासोबत शेअर केलेला आहे सर्व पडदे वगैरे लावल्यानंतरचा. अजून काही गोष्टी ॲड करायच्या बाकी आहेत, त्याही जशा जशा मी करेल तशा तशा तुमच्यासोबत शेअर करेलच. तर तुम्ही पूर्ण घराचा लुकही बघा आणि मला कमेंट करून सांगा की कसा वाटतोय आणि काही चेंजेस असतील किंवा काही अजून ॲड करायची गरज असेल तर तेही तुम्ही नक्की सजेस्ट करा. तर इथे माझे सर्व पडदे लावून झालेत. सर्व झाल्यानंतर घराचा लुक काही असा दिसून आला. जास्त कलरफुल आम्ही इथे ठेवलेला नाही आहे, सर्व तीन चार कलरमध्येच थीममध्ये ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये ग्रे कलर आहे, गोल्डन कलर आहे, व्हाईट कलर आहे आणि ब्राऊन कलर आहे. तर आमच्या हॉलमध्ये मेनली इतकेच कलर जास्त दिसतात आणि बाकी कलर आम्ही कमीत कमी यूज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असा काही दिसतो आहे आमचा हॉल, कसा वाटतोय नक्की सांगा.